राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपल्या karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज तेवीस जून. मागच्या आठवड्याभरामध्येही पाहिजे तसा पाऊस आपल्या राज्यामध्ये न झाल्या कारणानं शेतकऱ्यांना ज्यांनी पेरणी केलेली आहे त्यांना थोडीशी चिंता व्यक्त होत आहे आणि पाऊस खंड स्वरूपामध्ये हा पडत आहे. सर्वदूर पाऊस नाहीये, काही भागामध्ये पडतोय तर काही भाग हा पावसापासून वंचित राहिलेला आहे. जमिनीमध्ये ओल पुष्कळ असल्या कारणाने ज्या बी शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करून सोयाबीन पेरलेलं आहे त्या शेतकऱ्यांनाही अस्वस्थ करू शकतो की कारण त्यांच्या बियाण्याला काही होणार नाही. त्यांचं जर्मिनेशन शक्यतो तुम्ही बघितलं असेल की जर्मिनेशन चांगलं होत आहे, परंतु आता त्या पिकाला पावसाची पाण्याची आवश्यकता आहे. आज तेवीस जून, आज विदर्भामध्ये नागपूर या विभागामध्ये हा पाऊस पडणार आहे. नागपूर आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, उमरद आहे या भागामध्ये संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान एक जोरदार तर नाही परंतु सर्वसाधारण हा पाऊस पडणार आहे. त्याच प्रकारे यवतमाळ चा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा हा पाऊस होईल. वाशिम, कारंजा या भागामध्ये सुद्धा आज संध्याकाळी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसंच वर्धा जो काही बुऱ्हाणपूरचा भाग आहे, बुऱ्हाणपूर आहे, धरणी आहे, तिथून थोडीशी चौकशी होत असल्या कारणानं त्या धरणी येथील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज आपल्याकडं संध्याकाळी आठ साडेआठच्या दरम्यान हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. अलीकडचा जो भाग आहे जसं की खांडवा आहे, मलकापूर आहे, बुलढाणा आहे, या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान हा पाऊस होणार आहे. परंतु मराठवाड्यामध्ये हा पाऊस फारच दडी मारून बसलेला आहे आणि मराठवाड्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल या भागामध्ये फारच पावसाची नितांत आवश्यकता असल्या कारणानं परभणी जिल्ह्यामध्ये मात्र उद्या चोवीस तारखेला हा पाऊस संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान नऊ वाजेपर्यंत, कारण आपण पाहत असाल मागील तीन चार दिवसापासून वाऱ्याचा वेग जास्त झालेला आहे आणि या वाऱ्याचा वेग जास्त झाल्या कारणानं पाऊस जे आलेले काही ढग आहेत ते ढग तसेच न बरसता समोर निघून जात आहेत. त्या अनुषंगानं हा पाऊस सर्वत्र सारखा बी पडत नाहीये, विस्तृत स्वरूपामध्ये कुठे आपल्या या शेताच्या शेतामध्ये पडतो तर शेताच्या बाजूला पडणं झाला आहे, म्हणजे एवढा फरक आणि एवढं विचलित करण्यासारखा हा पाऊस पडत आहे. त्या अनुषंगानं उद्या चोवीस तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये जोरदार तर नाही पण हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. याच्यामध्ये परभणी आहे, परभणी तालुका जे की जिंतूर आहे, सेलू आहे, मानवत आहे, पाथरी आहे, पालम आहे, गंगाखेड आहे, तसंच राणी सावरगाव आहे. त्या एरियामध्ये कमी जास्त मागे पुढे थोडासा हलका मध्यम स्वरूपाचा उद्या चोवीस तारखेला हा पाऊस होईल. तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नरसी नायगाव येथून चौकशी होत असल्या कारणानं सांगू इच्छितो की नरसी नायगाव या ठिकाणी उद्या संध्याकाळच्या टायमाला हा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसंच कंधार मुखेड वगैरे या भागामध्ये सुद्धा हा पाऊस होणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मात्र या पावसाची फारच कमी शक्यता आहे. काही हलक्या मध्यम स्वरूपाचा हा पाऊस चोवीस तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये एक सर्वदूर तर नाही परंतु उमरगा, देगलूर वगैरे आणि तिथला जो काही जो पेठ त्याच्यात शिरूर, अनंतपाळ वगैरे जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सर्वसाधारण हलकाच पाऊस होईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र एक चांगल्या प्रकारे पाऊस उद्या चोवीस तारखेला हा होणार आहे. तसंच बार्शी, अहिल्यानगर या भागामध्ये हा पाऊस मध्यमच राहील. तुळजापूरला मात्र थोडासा चांगल्या प्रकारे हा पाऊस तुळजापूरचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये होणार आहे. सांगली, सातारा, कराड या भागामध्ये चोवीस तारखेला संध्याकाळी नऊच्या दरम्यान एक साधारण पाऊस होईल. यामध्येही सर्वदूर नसणार आहे, काही भागामध्ये पडेल तर काही भागामध्ये पडणार नाही. चोवीस तारखेला मंठा येथील जो काही परिसर आहे तिथे मात्र मंठा असेल, पाटोदा असेल, ते परतूर असेल, आष्टी असेल या ठिकाणी मात्र चांगला पाऊस होणार आहे. जालना जिल्ह्यामधला जो काही मंठा परिसर आहे, मंठा आहे, जालना आहे, या भागामध्ये थोडासा चांगला मध्यम स्वरूपाचा हा पाऊस होईल. तसंच खानदेश या विभागामध्ये मात्र आज संध्याकाळी अमळनेर आहे, पाचोरा आहे, शहादा आहे, जळगाव आहे, त्याच्यानंतर तुमचं एरंडोल आहे, या भागामध्ये हा साधारण पाऊस होईल आज संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान. तसंच हा पाऊस उद्या चोवीस तारखेला सुद्धा तिथे पडणार आहे. परंतु हा पाऊस परत पंचवीस सव्वीसला खंड, सत्तावीस तारखेला खंड, कुठे ढगाळ वातावरण होईल तर कुठे अल्प प्रमाणामध्ये हा पाऊस होईल. परंतु चांगल्या पावसाची ही अपेक्षा जी आहे ती फारच कमी आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र एक चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्येही सध्या हुलकावणी देणाराच राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा जो काही संदेश आहे थोडासा न आवडण्यासारखाही असेल, परंतु जी वस्तुस्थिती आहे, खरी जी गोष्ट आहे मी तुमच्यापर्यंत देत आहे. कारण विनाकारण तुम्हाला फारच भयंकर पाऊस पडणार आहे, सर्वदूर होणार आहे असं सांगणं म्हणजे हे देखील चुकीचं आहे. हा पाऊस खंड स्वरूपाचाच राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज आणि उद्या जिथे जिथे पडणारा पाऊस आहे तिथे तिथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फारच कमी आहे. धन्यवाद.